नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हलवल्याने जेजुरी येथे रस्ता रोको आंदोलन. प्रांत अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. जेजुरीमध्ये 1992 सालापासून शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा प्रशासनाने पोलीस बंदोबस्तामध्ये हटवल्याने आज शुक्रवारी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जेजुरीमध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. पुरंदर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष पंकज दिवार, जेजुरी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष भालेराव भगवान डिकळे, पंढरीनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं. पुरंदरच्या प्रांत अधिकारी वर्षा लांडगे व जेजुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी पुतळ्यासाठी पर्यायी जागा देण्याचे व पुतळा पुन्हा बसवून देण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आले. MOVEMENT TV मराठीसाठी प्रतिनिधी कृष्णा फुलवरे, जेजुरी.
आज इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अर्धपुतळा जेजुरीच्या मध्यवर्ती ठिकाणी होता, रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली आंबेडकर अनुयायांना कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता प्रशासनानं बळाचा वापर करून सकाळी 7 वाजता बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणाहून हलवला. त्याचा निषेध जेजुरी पुरंदर तालुक्यातील सर्व भीमसैनिक बंधू आणि भगिनींनी केला. आणि आज संध्याकाळी आम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष माझे सहकारी अशोक बापू गायकवाड, पुणे जिल्ह्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्रीकांत कदम, पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष पंकज दिवार, युवक नेते गौतम भालेराव, आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते पंढरीनाथ जाधव, बळीराम सोनवणे या सगळ्या मंडळींनी आज जेजुरी पोलीस स्टेशनला एक निवेदन देऊन पुतळ्याचं पुनर्वसन योग्यरित्या करावं, बाबासाहेबांच्या पुतळ्याचा सन्मान राखावा अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही बेमुदत उपोषणाचा इशारा प्रशासनाला दिला होता. परंतु नगरपालिका, जेजुरी पोलीस स्टेशन आणि रिपब्लिकन पक्षाचं सर्व पदाधिकारी आणि भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांनी देखील DYSP Barde साहेबांशी संपर्क करून या पुतळ्याच्या संदर्भामध्ये योग्य तोडगा काढून बाबासाहेबांच्या पुतळ्याचं पुनर्वसन करावं अशा सूचना माननीय आठवले साहेबांनी दिल्या आणि त्यानुसार आज प्रशासनाने देखील सकारात्मक भूमिका घेतली. आम्ही देखील आंबेडकर अनुयायांनी त्याला प्रतिसाद दिला आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचं पुनर्वसन योग्यरित्या करण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळं आम्ही आजचं बेमुदत उपोषण आम्ही मागं घेऊन पुरंदर तालुक्यातील आंबेडकरी जनतेनं या आंदोलनामध्ये सकाळपासून जी आक्रमक भूमिका घेतली, बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या रक्षणाकरता त्यांनी दिवसभर आमच्या महिला असतील, युवक असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, या सगळ्यांनी अगदी योग्य भूमिका घेऊन कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्था न बिघडवता बाबासाहेबांच्या पुतळ्याचं रक्षण केलं, पुनर्वसन केलं. त्याबद्दल मी पुरंदर तालुक्यातील सर्व आंबेडकरी जनतेचा मनापासून आभारी मानतो. धन्यवाद. या जेजुरीचे खरे आंबेडकर अनुयायी आहेत, त्यांनी देखील या प्रसंगामध्ये प्रसंगावधान राखून आंदोलन कसं करावं याचं उदाहरण संपूर्ण तालुक्याला दिलं. त्याबद्दल मी डिकळे आणि भालेराव यांचं देखील मनापासून आभार मानतो. जय भीम.
आत्ताच पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय सूर्यकांतजी वाघमारे यांनी आपल्यासमोर एक्सप्रेशन केलेलं आहे. आम्हाला त्यांनी विनंती केलेली आहे म्हणून आम्ही थांबलेलो आहोत. पण त्यांनी दिलेल्या कालखंडामध्ये जर हे प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर हे आंदोलन काय थांबणार नाही. पण आम्हाला विश्वास आहे की ते पूर्ण करणार आहेत, कारण त्यांनी आडोल साहेबांना आणि सूर्यकांतजी वाघमारे यांना शब्द दिलेला आहे. आम्ही आणि येत्या 8 दिवसामध्ये सदरची जागा वेकेंट लवकर करतो असा विश्वासही दिलेला आहे. त्यामुळं त्यांना आम्ही थोडा वेळ दिलेला आहे, त्या वेळेमध्ये त्यांनी त्यांचं काम पूर्ण करावं, अन्यथा महाराष्ट्र पेटायला जास्त वेळ लागणार नाही. खरं तर आता आंदोलन करायचं सूर्यकांतजीमुळे ते थांबलं आहे, नाहीतर आमच्या डोक्यात होतं भीमाई भूमी ते जेजुरी असं पायी एक लॉंग मार्च काढायचा आणि बाबासाहेब के सन्मान में हम सब मैदान में अशी भूमिका होती. पण आता बाबासाहेबांच्या सन्मानात आपण सगळीच आलेलो आहोत. इथं असलेले डिकळे भालेराव आणि इथं असलेले आमचे मित्र या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष कदम जे आहेत, हे सगळ्यांनी फार सुंदरपणे आपापली भूमिका बजावलेली आहे. प्रमुख आपलं पंकज धिवार यांनी तर या सगळ्याला कव्हर करण्याचं काम केलेलं आहे. गौतम भालेराव त्यामध्ये एक युवा नेतृत्व फार अग्रेसिव्ह आहे. पण माझी विनंती आहे की आपण असंच अग्रेसिव्ह राहिलं पाहिजे, तरच ही चळवळ गतिमान होईल. आणि बाबासाहेबांचा पुतळा जोपर्यंत बसणार नाही सूर्यकांतजी तोपर्यंत हे आंदोलन असं म्हणू नका की आज आम्ही थांबलोय. कदाचित वादळापूर्वीची ही शांतता असू शकते. जर नाही झालं तर जो मागणे से भीक मिलती और छीनने से अधिकार ह्या वाक्याप्रमाणे आमची लढाई सुरूच राहणार, एवढा आम्ही आपल्याला विश्वास देतो.
जय भीम. आज सकाळी जेजुरी नगर परिषद, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, त्याचबरोबर पोलिसांनी अतिरिक्त बळाचा वापर करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पहाटेच काढून नेला. याबाबत कुठल्याही प्रकारे कुणालाही पूर्वसूचना न देता धाकदडपशाही करून हा पुतळा हलवला, त्याबद्दल प्रथमतः मी यांचा निषेध व्यक्त करतो. परंतु समस्त डिखरे भालेराव परिवार व पुरंदर तालुक्यातील समस्त आंबेडकरी अनुयायी, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामधून आलेले आदरणीय सूर्यकांतजी वाघमारे साहेब, त्याचबरोबर अशोक बापू गायकवाड पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष, जिल्हाध्यक्ष श्रीकांतजी कदम साहेब या सर्वांनी प्रामुख्याने भूमिका घेऊन या ठिकाणी उपस्थिती दर्शवली आणि आमच्या आंदोलनाला एक दिशा मिळाली. त्यामुळं आता उपस्थित असणारे उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजीराव बर्डे साहेब, PI Waghchaure साहेब व जेजुरी नगरपालिकेचे CO Charudatta Ingawale साहेब यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली. त्यावेळी असं ठरलेलं आहे की या अगोदर माझ्या वरिष्ठांनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे 8 दिवसात जागा मोकळी करून त्या ठिकाणी जागेवर बोर्ड लावण्यात येणार आहे. आम्ही जे आंदोलन करणार आहोत ते आंदोलन आम्ही तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत आहोत की जेणेकरून अध्यक्षांनी जी सकारात्मक चर्चा केलेली आहे DYSP साहेब आणि मुख्याधिकारी साहेब यांच्याशी, त्यातून त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर हा मार्ग तडीस नेणार आहोत, हे काम पूर्ण होणार आहे. आम्ही हे काम किती दिवस होणार आहे तोपर्यंतच वाट पाहणार आहोत, अन्यथा आमच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत. जय भीम.
आज दिनांक 14 या दिवशी सकाळीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा चुकीच्या पद्धतीने हलवण्याचं काम जेजुरी प्रशासन आणि पोलिसांच्याकडून झालं. या बाबतीचा निषेध करण्यासाठी जेजुरी येथील आणि पुरंदर तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आंदोलन उभं केलं. त्या आंदोलन दडपण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला, परंतु इथल्या डिखळे भालेराव परिवार अनेक रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी अतिशय उग्र स्वरूपाने आंदोलन केलं. ही गोष्ट आम्हाला समजल्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांतजी वाघमारे साहेब, कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड, या तालुक्यातली सर्व मान्यवर मंडळी, मग आपले तालुका अध्यक्ष पंकज दिवार, युवक नेते गौतम भालेराव, बळीरामजी सोनवणे, पंढरीनाथजी जाधव आणि सगळे येथील आमची तरुण मंडळी यांनी जे अतिशय धीराने आणि चांगल्या पद्धतीचं आंदोलन केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी सूर्यकांत वाघमारे साहेब आणि अशोकबापू गायकवाड आणि पंकज दिवार यांनी ज्या मागण्या ठेवल्या आहेत आपल्या निवेदनामध्ये त्याची पूर्तता जास्तीत जास्त लवकर प्रशासनाने करावी, या परवानगी आणि बाकीच्या गोष्टी लवकरात लवकर कराव्यात आणि त्यामुळे हे आंदोलन आपण तात्पुरत्या स्वरूपाचं थांबवतो. जर ते वेळेत आणि मुदतीत हे काम झालं नाही तर भविष्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन करून या प्रशासनाला त्यांची जागा दाखवण्यात येईल अशा पद्धतीची ग्वाही देतो. हे आंदोलन पूर्णपणे उभं करू आणि पुतळा जोपर्यंत उभा राहत नाही त्या सन्मानाने तोपर्यंत आंदोलन चालेल अशा पद्धतीची ग्वाही देतो. थांबतो. जय भीम. कार्यकर्त्यांनी संयमाने, हे प्रकरण तसं अतिशय संवेदनशील प्रकरण आहे, थोडंसं संयमाने घेऊन आणि आज जे प्रशासन, पोलीस स्टेशन आणि रिपब्लिकनच्या वरिष्ठ नेत्यांच्यामध्ये जे ठरले त्या गोष्टीचं पालन करावं अशा पद्धतीची विनंती.
चला.